हे तीन चट्टे त्या ह्याचे प्रतीक आहेत की ज्या कोणतंही निदान न करता आम्हाला आमच्या खुशबूला कुष्ठरोगी ठरवलं.
नमस्कार. आज गांधी मंदिर पेण या ठिकाणी पेण तालुक्यातील तांबडे या गावातील खुशबू ठाकरे या विद्यार्थिनीला कुष्ठरोगी ठरवून तिला चुकीचे औषधोपचार दिले, त्यामुळे तिचा दुर्दैवी अंत झाला.
त्यासाठीच्या ह्या
त्याच्या निमित्ताने आज या ठिकाणी आक्रोश मोर्चाचं नियोजन केलेलं आहे आणि आपण पाहू शकता, ही सर्व मंडळी, सर्व सामाजिक कार्यकर्ते तसेच पत्रकार या ठिकाणी या आक्रोश मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत.
काही थोड्याच वेळात निघायचं आहे. जे आजूबाजूला लोकं आहेत, त्यांनी इकडे सगळीकडे यायचंय. थोड्या वेळात काही वाडीतली लोकं अजून पोहोचत आहेत.
मोठ्या संख्येने सर्व
आणि थोड्या वेळात आपण निघतोय. त्यामुळे आजूबाजूला जी लोक उभी आहेत त्यांनी सगळ्यांनी इथे यायचंय.
बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. लवकरच या मोर्चाची सुरुवात देखील होईल. धन्यवाद.
असं या पद्धतीने बाबासाहेबांना आपण अभिवादन करून पुढे निघणार आहोत. वरवणे येथील आश्रमशाळेमध्ये आदिवासी विद्यार्थिनीला चुकीची ट्रीटमेंट दिल्यानंतर तिचा मृत्यू झालेला आहे आणि मृत्यू झाल्यानंतर मृत्यू होऊन 3 महिने होत आहेत. 3 महिने, 3 महिने उलटूनही आपण जर खुशबूला न्याय देऊ शकत नसाल तर आमच्या आदिवासीच्या मारेकऱ्यांना आरोपी बनवून त्याची चौकशी नाही केली, त्यांच्यावर गुन्हे दाखल नाही तर आम्ही पुढे त्यांना अभिवादन करून आपण या मोर्चाची सुरुवात करणार आहोत.
आंबेडकरांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय असो.
मृत्यू झालेला कारणीभूत अधिकाऱ्यांवर
कारवाई करा, कारवाई करा.
खुशबू प्रकरणी एफआयआर दाखल
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आदिवासी आश्रमशाळेच्या आरोग्यासाठी धोरणात्मक निर्णय
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
कोण म्हणते
केलंच पाहिजे, केलंच पाहिजे.
कोण म्हणतात देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही.
हो.
आदिवासी जागा हो.
या देशाचा राजा हो.
खुशबूला न्याय खुशबूला न्याय.
मिळालाच पाहिजे. घेतल्याशिवाय राहणार नाही. विजय असो. विजय असो. विजय असो. आम्ही सारे आदिवासी.
हा प्रशासनाला इशारा द्यायसाठी इथे आलेलो आहोत. 3 महिने उलटूनही जर खुशबूच्या मारेकऱ्यांवर गुन्हे दाखल होत नसतील तर आम्ही अशा प्रशासनाचा, अशा यंत्रणेचा धिक्कार करतो. आदिवासी ह्या समाजाचा, ह्या देशाचा मूळ निवासी आहे आणि अशा मूळ निवासीला तुम्ही जर गृहीत धरत असाल तर हा तुम्ही खूप मोठी चुकी करत आहात. 22 डिसेंबर हा विषय लावून धरलेला असताना सुद्धा विधान परिषदेमध्ये अधिवेशनादरम्यान तारांकित प्रश्न विचारल्यानंतरही जर हे शासन जागे होत नसेल तर हे शासन आम्हा आदिवासींच्या प्रती कुचकामी आहे. अशा शासनाचा आम्ही निषेध करतो, धिक्कार करतो. आणि मात्र तुम्ही जर आम्हाला गृहीत धरत असाल तर तुम्ही गृहीत धरू नका, कारण आदिवासी हा या देशाचा मूळ निवासी आहे हे विसरू नका. जेव्हा जल, जंगल, जमीन ते आपल्याकडे घेतील ना, तेव्हा तुमचं शासन प्रशासनही काही करू शकत नाही. असं असताना सुद्धा आज फक्त इशारा आहे, हा आक्रोश मोर्चाच्या निमित्ताने शासकीय यंत्रणेला, प्रशासकीय यंत्रणेला, तहसीलदारांमार्फत, पोलीस निरीक्षकांमार्फत हा इशारा देत आहोत की जर येत्या 15-20 दिवसामध्ये संबंधितांची चौकशी करून, मग संबंधित कोण आहेत, तर खुशबूला चुकीच्या पद्धतीने कुष्ठरोगी ठरवून तिला चुकीच्या गोळ्या औषधोपचार देणारे वैद्यकीय अधिकारी, ती ज्यांच्या छत्रछायेखाली होते ते आदिवासी विकास प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी आणि त्यांची सगळी टीम, हे सर्व दोषी आहेत असं आमचं म्हणणं आहे. आणि दोषी असताना सुद्धा तुम्ही त्यांना मोकळे सोडलेले आहेत. 3.5 महिने होऊन सुद्धा. तर मग हा जन आक्रोश मोर्चा फक्त आदिवासी आक्रोश मोर्चा आजच्या पुरता नाही, तर वेळ पडली तर मंत्रालयात जाऊ, वेळ पडली तर ही शासकीय कार्यालय उघडी दिसणार नाहीत. कारण ज्या मूळ निवासीला जगण्याचा अधिकार तुम्ही नाकारत आहात, तो आदिवासी जेव्हा जागा होईल तेव्हा आपल्याला पळती भुई थोडी होईल एवढं निश्चित. त्यामुळे इथे आलेला जनसमुदाय, यामध्ये खुशबूचे वडील, खुशबूची आई, खुशबूची मोठी बहीण, की आज 3.5 महिने होऊन ती मुलगी शाळेत गेली नाही, याची तरी लाजा वाटू द्या तुम्हाला. ती मुलगी त्या भीतीपोटी शाळेत गेलेली नाहीये. हे असलंच सरकार का? या सरकारचं कर्तव्य होतं की यांना अभय देणं, परंतु दुर्दैवाने हे सरकार कुचकामी ठरलेलं आहे. ही प्रशासकीय यंत्रणा कुचकामी ठरलेली आहे. त्यामुळे आज पुन्हा एकदा त्यांच्या म्हणजे खुशबूच्या सर्व परिवारासहित आम्ही इथे आलेलो आहोत आणि सांगतोय की तुम्ही या खुशबूला आमचा न्याय द्या. जर नाही दिलं तर मग मूळ निवासी जेव्हा जागा होतो तेव्हा मग बाकीची यंत्रणा कशी कामाला लागते त्याचंही उदाहरण तुम्हाला नक्की कळेल. मी हा मित्रांनो, आम्ही इथे आम्हा सगळ्यांच्या गालावर चट्टे लावून आलेलो आहोत, कारण खुशबूला मारलं असं आमचं म्हणणं आहे. जाणून बुजून मारलंय का? तर तिच्या चेहऱ्यावर असे चट्टे होते, तीन चट्टे होते. त्या चट्ट्यांना कुष्ठरोगी ठरवलं यांनी. ना बायोप्सी केली, ना कुठल्या तपासण्या केल्या आणि त्यांना गोळ्या औषधं चालू केली. एवढ्याशा चिमुरड्या पोरीला तुम्ही जेव्हा डेप्सांसारख्या मोठ्या गोळ्या, हाय पॉवरच्या गोळ्या देताय, तिची किडनी फेल झाली, तिचं लिव्हर फेल झालं. मग ह्याला जबाबदार कोण? तीच वैद्यकीय यंत्रणा आहे, तीच वैद्यकीय यंत्रणा आहे, ज्या वैद्यकीय यंत्रणेने इथे या आमच्या खुशबूचा जीव घेतलेला आहे. म्हणजेच ती वैद्यकीय अधिकारी, कामार्ली PHCचे जे वैद्यकीय अधिकारी असतील किंवा कुसुममध्ये जेवढे अधिकारी होते, जेवढे वैद्यकीय अधिकारी होते, त्या वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या वर गुन्हे दाखल करा. आम्ही वारंवार सांगत आहोत, माध्यमं याचा पाठपुरावा करतायत, तरी पण ते होत नाही. म्हणून आता हा आदिवासी आक्रोश आहे आणि याच्यानंतरही नाही झालं तर मग पुढे मूळ निवासी जागा होऊन काय करेल त्याचं उदाहरण नक्की देतील. मी नंदा म्हात्रे मॅडमना विनंती, त्यांच्याकडे हा माईक देतोय.
मला खुशबूच्या आईला विचारायचंय की ते जे चट्टे होते तिच्या गालावर, ते कधीपासून होते?
जन्मापासून होत होते. हो, जन्मापासून होते.
डॉक्टरांनी तुम्हाला याबद्दल विचारलं, हे चट्टे कधीपासून आहेत वगैरे?
नाही.
कधीच नाही विचारलं. आणि हे औषध चालू करताना तुम्हाला विचारलं होतं?
नाही.
तुम्हाला सांगितलं होतं खुशबूला कुष्ठरोगी ठरवलंय?
नाही, सांगितलं पण नाही.
सांगितलं पण नाही. हे इथे सांगण्याचं तात्पर्य इतकंच आहे की पालकांची काहीतरी हक्क आपल्या मुलांवर असतो. आश्रमशाळेमध्ये सुद्धा ती मुलं शिकत असतात, तर मुख्याध्यापकांची सुद्धा तितकीच जबाबदारी असते, आदिवासी विकास प्रकल्प विभागाची सुद्धा तितकीच जबाबदारी असते. या अभियानामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये साधारण 30 शाळांमध्ये ही अभियान राबवलं गेलं. 8552 विद्यार्थ्यांना तपासलं, त्यातले 197 विद्यार्थी संशयित होते आणि जिल्ह्यामध्ये फक्त पाच विद्यार्थ्यांना औषध उपचार सुरू केला. किती? पाच. आणि त्या पाच पैकी आपली एक खुशबू आहे. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की ह्या खुशबूचा मृत्यू झालाय, ह्याची नोंद सुद्धा त्या कुष्ठ विभागाकडे, कुष्ठरोग विभागाकडे अजूनही नाहीये. त्यांनी जी माहिती दिली, 2 महिन्यानंतर दिली, त्यामध्ये पाच मुलं म्हणून लिहिलेले. आपण माहिती मागतानाच अशी मागितली होती, किती शाळांमध्ये तपासणी झाली, किती मुलांना तपासलं, किती संशयित होते, किती मुलांवर उपचार चालू केले आणि किती मुलांचा मृत्यू झाला. तर तिथे मृत्यू झाला म्हणून खुशबूची नोंद नाहीये. अन्य तालुका आरोग्य अधिकाऱ्यांनी जी माहिती पाठवली त्यामध्ये सुधागडमध्ये एक विद्यार्थी होता. त्या तालुका आरोग्य अधिकाऱ्यांनी जी माहिती पाठवली आहे की तो मुलगा, त्याचं निदान झालं होतं कुष्ठरोगी आहे म्हणून, पण त्याच्या पालकांनी आणि मुख्याध्यापकांनी उपचार घ्यायला नकार दिला म्हणून त्याला उपचार सुरू केले नाही असे लेखी दिलेलं आहे. संमतीपत्र घेतलं त्या मुलाच्या आई वडिलांचं आणि मुख्याध्यापकांचं. मग खुशबूच्या बाबतीतच अशी काय घाई होती की तिच्या आई, तिच्या मुख्याध्यापकांना विचारायला वेळ नव्हता? ही गोष्ट योग्य आहे का? योग्य आहे? खुशबू लहान होती, तिला कळत होतं का की माझ्यावर उपचार करा किंवा करू नका हे सांगणे किती मोठी होती? नव्हती ना. मग सुधागडच्या तालुका आरोग्य अधिकाऱ्यांना जे कळलं ते पेणच्या तालुका आरोग्य अधिकाऱ्यांना का कळलं नाही? खुशबूला जेव्हा औषध चालू केलं, दादा तुला किती तारखेला सांगितलं?
3 तारखेला सांगितलं मला.
3 तारखेला सांगितलं, प्रत्यक्षात 3 जानेवारीला ना? हे खुशबूचे वडील आहेत. जेव्हा 18 डिसेंबर पासून खुशबूला औषध चालू केलं, 3 जानेवारीला तिला हातापायाला सूज आली, ताप आला आणि जेव्हा त्यांना बोलावलं की हिला घेऊन जा घरी, तर हे कुठे घेऊन गेलात मग? PHC ला, कामार्ली PHC ला घेऊन गेले. तिथे तिची रक्त तपासणी झाली. 6 तारखेला तिचे रक्त तपासणीचे रिपोर्ट ह्या दादाने आणले आणि ते मुख्याध्यापकांना दिले. 7 तारखेला खुशबूला शाळेत सोडलं. 9 जानेवारी पर्यंत खुशबू शाळेतल्या ऍक्टिव्हिटीमध्ये डान्स करताना दिसते, नाचताना दिसते. तिचा व्हिडिओ आहे 9 जानेवारीचा. आता अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की तिच्या वडिलांचा हलगर्जीपणा आहे, त्यांनी ते रिपोर्ट वेळेत दिले नाही. मला सांगा, इथे बसलेल्या किती लोकांना रिपोर्ट कळतात? ते मराठीत असतात की इंग्लिशमध्ये? इंग्लिशमध्ये असतात की नाही? मुख्याध्यापकांनी ते पाहिले नाही, वडिलांना ते कळत नव्हते, मुख्याध्यापकांचा तो भाग नव्हता. भाग कुणाचा होता तर कामार्ली PHCच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांचा, तालुका आरोग्य अधिकाऱ्यांचा आणि तिच्यावर जे कुष्ठरोगी म्हणून उपचार करत होते त्यांची सुद्धा जबाबदारी होती. 10 तारखेपर्यंत ते रिपोर्ट समोर आले नाहीत, अगदी 15 तारखेपर्यंत आले नाहीत. 15 तारखेला जेव्हा तिला उपजिल्हा रुग्णालयात आणलं तेव्हा तिथल्या कुष्ठरोग निवारण कक्षाचे जे प्रमुख आहेत त्यांच्या लक्षात आलं की हे डेप्सोनमुळे झालंय आणि 15 तारखेला बंद केलं ना औषध. 3 तारखेला जेव्हा हे घेऊन गेले तेव्हा तिथल्या अधीक्षकांनी यांच्या हातात गोळ्यांचं पाकिट दिलं आणि काय सांगितलं? खुशबूला काय झालं?
त्याला बोलते लिव्हर फेल गेला असं बोलला. हा, बंद करायला सांगितलं. हो.
हां. देऊ नका असं बोलला तर.
अगोदर तुला जेव्हा सोडली, तेव्हा काय बोलले?
अगोदर पण
त्यांनी स्टेटमेंट पण दिलेली आहे.
त्याच्यामध्ये हा त्यांच्या लक्षात नाही आलं. 3 तारखेपासून जेव्हा ती घरी गेली, घरी नेताना अधीक्षिकेने डेप्सॉनचं पाकिट यांच्या हातात दिलं आणि सांगितलं, खुशबूला कुष्ठरोग झालाय, हे औषध तिला दिलं नाही तर तिला शाळेत बसून देणार नाही, तिच्याशी कोण बोलणार नाही, बरोबर असं सांगण्यात आलं. आणि हा बाबा पण तिला ते औषध देत राहिला.
मला सांगितलं काय या गोळ्या मी देत आहे, त्याच्याला एक पण गोळी कमी नाही करता कामा ना, तर मग खुशबूला वर्गात बसवणार नाही असं बोलले.
आता तुम्ही दुसऱ्या मुलीला जेव्हा तिथे शाळेत तिला ती तू शाळेत जात नाही ना, खुशबू सोबत होती ना, ही आता त्या शाळेत जायला मागत नाही वरवण्याच्या, कारण तिची बहीण तिथे अशा पद्धतीने तिचा मृत्यू झालाय. म्हणून यांनी ठरवलं की हिला आता सावरसईला शाळेत घालण्यात यावं. सावरसई मधल्या शिक्षकांनी तुम्हाला काय सांगितलं ऍडमिशन नाही देण्यासाठी?
ते काय बोलले, बोलतंय ती म्हणे ना तिथं बोलते तिथं शाळेत असा बोलला.
म्हणजे
आणि असं
की खुशबू वरवण्याला होती, तिथल्या मुख्याध्यापकांनी जी कारवाई केली ती प्रकल्प अधिकाऱ्यांनी केलेली आहे. आता मुख्याध्यापक निलंबित झालेत, मयत नाही झालेले. यांची पोरगी मयत झाली आहे. 6 महिन्यानंतर तो मुख्याध्यापक परत येईल आणि आज तुम्ही ज्या मुलीचा जीव घेतला तिच्या बापाला दोषी ठरवता आणि सांगता तुमच्यामुळे मुख्याध्यापक निलंबित झाला. काय पद्धत आहे? त्या मुलीला ऍडमिशन द्यायला नकार दिला का? तर म्हणजे तुमच्यामुळे एक मुख्याध्यापक गेला म्हणून या पोरीला आमच्या शाळेत नाही टाकता येणार. हा न्याय आहे का? खरं तर तिला शाळेत घेण्याची पहिली जबाबदारी होती. तिला समजवायला पाहिजे होतं, तिला थोडस मानसिकदृष्ट्या तयार करायला पाहिजे होतं आणि तिची शाळा चालू करायला पाहिजे होती. ते राहिलं बाजूला. वरती तिच्याच आई वडिलांनी काय चूक केली, त्यांच्यामुळे काय वाईट घडलं, अशा पद्धतीचं जर प्रशासन असेल मग अशा प्रशासकीय बेजबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे की नाही? तर आपली हीच मागणी इथे आपण घेऊन आलेले आहोत. 3 निवेदनं आहेत. एक पेण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांना देतोय की या सर्व प्रकारामध्ये कोण कोण दोषी आहेत यांची आपण पदं दिलेली आहेत, त्यांनी ते बघावं, त्या पदावर कोण कार्यरत त्या काळामध्ये होतं, त्यांचे जबाब घ्यावे. त्याचबरोबर खुशबूचा क्लिनिकल अनालाइज रिपोर्ट तत्काळ मागवण्यात यावा, एक कमिटी स्थापन करण्यात यावी आणि 15 दिवसामध्ये तो अहवाल सार्वजनिक करण्यात यावा की नक्की मृत्यू कशामुळे झाला. हे एक पोलीस निरीक्षकांचं निवेदन आहे, एक आदिवासी विकास विभागाच्या प्रधान सचिवांचं आहे आणि दुसरं आहे आरोग्य विभागाच्या प्रधान सचिवाचं. तिन्ही निवेदनामध्ये आपल्या वेगवेगळ्या मागण्या आहेत. आज महाराष्ट्रामध्ये साधारण 529 आश्रमशाळा आहेत.
2017ची आकडेवारी सांगते, 18,08,000 विद्यार्थी तिथे शिक्षण घेतात. कदाचित ती संख्या आता 20 लाखाच्या वर असेल. तर हा प्रश्न फक्त एकट्या खुशबूचा नाहीये, तर या 20 लाख विद्यार्थ्यांचा हा प्रश्न आहे. त्याच्यामुळे या मुलांच्या आरोग्याची काळजी घेणारं आरोग्याचं धोरण ठरलं पाहिजे. नाहीतर या समाजाला कायम भीती राहील की माझी पोरगी आश्रमशाळेत शिकते, तिच्या बाबतीत काय घडत असेल. बरोबर आहे? त्यामुळे आज आपण इथे आलोय, आपण सगळे मोठ्या संख्येने आलोय. हा विषय आपण लावून धरू. या निवेदनांचं काय झालं, जसं संतोष ठाकूर यांनी सांगितलं की सातत्याने आम्ही पाठपुरावा करत राहू, तुम्हाला कळवत राहू काय झालेलं आहे. 15 दिवसात हे प्रकरण जर मार्गी लागलं नाही तर मात्र आपल्याला वेगळ्या पद्धतीने आंदोलन करावं लागेल. हा सुद्धा इशारा आम्ही
इथे पाठिंबा देण्यासाठी काही मंडळी आलेली आहेत, त्यांनी इथे पाठिंबा द्यायचा आहे. तोपर्यंत खुशबूचे वडील आणि एक 4-5 प्रतिनिधी आपण तहसीलदारांना निवेदन देत आहोत. तर मित्रांनो, ऊन आहे आणि आहे, तर आपण इथे तहसीलदार साहेबांकडे निवेदन देत आहोत आणि तोपर्यंत इथे आलेल्यांना कुणाला पाठिंबा द्यायचा आहे तर त्यांनी आपला पाठिंबा इथे दर्शवायचा आहे.
मी जेव्हा 22 तारखेला हॉस्पिटलला गेलो तेव्हा मी पालकांना फोन केलेला, बोला आपल्या मुलीची खुशबूची तब्येत कशी आहे. तर पालक बोलत होते की मुलगी गंभीर परिस्थितीत आहे. तेव्हा मी 21 तारखेला पालकांना फोन करून आम्ही गावातली मुलं MGM हॉस्पिटलला गेलो. तेव्हा तिथे सकाळी आम्ही 9:30 वाजता पोहोचलो. नंतर पालकांना विचारला की डॉक्टर किती वाजता येतात, तर पालक बोलले 10, 10:30 वाजेपर्यंत मोठे डॉक्टर येतात, ते आल्यानंतर तुम्ही त्याला भेटा, मुलीची काय परिस्थिती आहे ते नीट विचारा, मी शिकलो नाही, मी अडाणी आहे, मला काय समजत नाही. तेव्हा आम्ही 10, 10:30 वाजता डॉक्टर आले तिथं. तेव्हा आम्ही अक्षरशः डॉक्टरांना जाऊन भेटलो. डॉक्टरांना भेटल्यानंतर आम्ही बाहेरच उभे होतो. तेव्हा आम्हाला डॉक्टरांनी स्वतः आतमध्ये बोलवलं की तुमच्यातले शिकलेले कोण असतील व्यक्ती त्यांना आतमध्ये बोलवा, मुलीची परिस्थिती खूप गंभीर आहे, ती त्यांना मला समजावून सांगायचं आहे. तेव्हा आम्ही गावातले 2 मुलं गेलो आतमध्ये आणि एक पालक. तेव्हा डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं की मुलीचा लिव्हर आहे तो पूर्णपणे फेलियर झालेला, म्हणजे फेल गेलाय आणि तिची कावीळ आहे ती मेंदूपर्यंत पोहोचली आहे, ती काय कमी होईना, त्याच्यामुळे अंगाला सूज येणं ही थांबत नाही. आम्ही आमच्या पद्धतीने ट्रीटमेंट खूप करतो पण तिथं यायला वेळ झाला. तुम्ही जर लवकर आणले असते तर आम्ही ट्रीटमेंट करू शकलो असतो आम्ही, असं आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं. तेव्हा डॉक्टरांनी आमच्याकडे 2 उपाय ठेवले समोर. मुलीला वाचवण्यासाठी तुमच्याकडे 2 उपाय आहेत. एक तर लिव्हर फेल गेलेला आहे, दुसरी गोष्ट लिव्हर डोनेट करायला लागेल आणि लिव्हर फेल गेल्याचं आम्ही सुद्धा एक ट्रीटमेंट करतो. आपल्याकडे 2 उपाय आहेत बोलले. तर आम्ही बोललो की लिव्हर फेल गेलाय तर लिव्हर डोनेट करण्यासाठी काय खर्च येईल असं आम्ही डॉक्टरांना विचारलं. तेव्हा डॉक्टर बोलले की लिव्हर डोनेट करण्यासाठी जवळजवळ 22 लाख रुपये लागतील, 21 किंवा 22 लाख रुपये लागतील लिव्हर डोनेट करण्यासाठी. तर डॉक्टर बोलले की पालकांची एवढी आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे लिव्हर आपल्याला डोनेट करता येणार नाही. आणि लिव्हर डोनेट करण्यासाठी एवढी साधी गोष्ट नाही की लवकरात लवकर मिळेल, कारण की लिव्हर डोनेट करण्यासाठी सेम सेम लिव्हर, त्याला रक्तगट सेम पाहिजे, सेम एज पाहिजे, सगळं सेम पाहिजे, तेव्हाच तो लिव्हर तिला व्यवस्थित होऊ शकतो. हे शक्य नव्हतं तेवढ्या टायमात. तेव्हा मात्र डॉक्टरांना सांगितलं, तुमच्याकडे दुसरा पर्याय आहे तो तुम्ही करा. डायलिसिस बोलतात त्याला, असंच काय तर डायलिसिस बोलतात त्याला, तो दुसरा पर्याय तुम्ही करा, आमच्याकडे 22 लाख रुपये नाही, असं आम्ही त्यांना सांगितलं. म्हणजे पालकांची सहमत घेतली, आम्ही तिथे उभे होतो, पालकांना आम्ही विचारलं की आपण डायलिसिस करायचं काय, तर ते बोलले की हो, माझ्याकडे एवढी आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे लिव्हर डोनेट करता येणार नाही आणि वेळ पण खूप कमी होता. तेव्हा पालकांकडे हा शेवटचा पर्याय ठेवला. तेव्हा सकाळी त्यांनी ट्रीटमेंट चालू केली. तेव्हा ट्रीटमेंट चालू असताना खुशबूचा मात्र तिथं निष्पापपणे बळी गेला. हे सगळे शासनाच्या हलगर्जीपणामुळे सगळं झालं. 3 तारखेला रिपोर्ट आपले वरवणे रुग्णालयात 3 तारखेला रिपोर्ट आणला.
खासदार आमदार आले असते तर इथं पळत आले असते.
पासून बिघडत चाललेले आहे. तर पालक बोलले की मुलगी व्यवस्थित होती, ठणठणीत होती, शाळेत काय तर फंक्शन होतं तेव्हा तिथं नाचत होती ती, पण पालकांना ज्या गोळ्या दिलेल्या त्या काही माहिती नव्हत्या, कुठली ट्रीटमेंट चालू आहे, काय चालू आहे, पालकांना कुठलाही गंध माहिती नव्हता. जेव्हा मुलीचा आजार अचानक वाढत गेला तेव्हा मात्र पालकांना अक्षरशः दिसून यायला लागलं, अंग सुजलं, डोळे पिवळे पडले, हे सगळं दिसून यायला लागलं. नंतर 31 डिसेंबरला 31च्या दिवशी मुलगी गावात आणली त्यांनी. तेव्हा आम्हाला सगळ्यांना निदर्शनात आलं. आम्ही पालकांना सांगितलं त्यांच्या मुलीला नेमका आजार काय आहे, आजार दिसून येतो, कुठल्या तरी चांगल्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जा तिला आणि काय तर व्यवस्थित चेकअप करा. तेव्हा पालक बोलले की तिला ताप येतो आणि कावीळ झाले. कुष्ठरोगाच्या पालकांना काही माहिती नव्हतं, हे फक्त मर्यादित होतं, ते फक्त शाळेतल्या ते शिक्षक असतील किंवा डॉक्टर असतील यांच्यापुरते तो कुष्ठरोग मर्यादित होता. हे पालकापर्यंत त्याची काही माहिती नव्हती, कल्पनाही नव्हती. नंतर 3 तारखेला त्यांनी रिपोर्ट केल्यानंतर तो रिपोर्ट 6 तारखेला येणार होता. केल्यानंतर स्वतः पालक तो रिपोर्ट 6 तारखेला घेऊन संध्याकाळी आश्रमशाळेत गेले. नंतर तो रिपोर्ट त्यांनी मुख्याध्यापक यांच्याकडे तो रिपोर्ट दिला आणि दिल्यानंतर तो मुख्याध्यापकांनी रिपोर्ट न बघता तो डायरेक्ट रिपोर्ट त्यांनी 15 तारखेला घेऊन आले. म्हणजे 6 तारखेला रिपोर्ट दिलेला तो डायरेक्ट 15 तारखेला घेऊन आले. मधले एवढे दिवस त्यांनी तो रिपोर्ट स्वतः झाकून ठेवला. तो जर त्यांनी निदर्शनात आणला असता, हॉस्पिटलला दाखवला असता, तर एक मधल्या काळात मुलीचा जीव वाचू शकला असता. ही मेन इथं त्यांचा खूप हलगर्जीपणा होतोय, त्यामुळे आज मुलीला हे दुर्दैवी तिचा मृत्यू होतोय त्यांच्या हलगर्जीपणामुळे. तो 15 तारखेला त्यांनी पालकांना सांगितलं आणि 16 तारखेला ते हॉस्पिटलला घेऊन आले. तिथं पेणमध्ये त्यांनी सरकार हॉस्पिटलला घेऊन आल्यानंतर तिथले डॉक्टर बोलले की इथं बालतज्ञ डॉक्टर नाही, साईडलाच अंकुर हॉस्पिटल आहे, तिथं तिला घेऊन जा. नंतर अंकुर हॉस्पिटलला ते घेऊन गेल्यानंतर अंकुर हॉस्पिटलला ते डॉक्टरांनी चेकअप केल्यानंतर डॉक्टर बोलले की किडनीला सूज आहे आणि ते इथं होणार नाही, अलिबागला पण होणार नाही, तुम्ही डायरेक्ट एमजीएमला जा. इथं अलिबाग आणि पेणला तर कुठंच थांबू नका, तुम्ही डायरेक्ट आताच्या आता अलिबाग.
आहे त्याचा कशाशी ना राजकारणाशी संबंध नाही, कशाशी संबंध. असा समाज फक्त न्याय मागायसाठी इथे आलाय तहसीलदार पेणच्या ऑफिसजवळ. आणि आम्ही विनंती केलोय की साहेब, आपण निवेदन घ्यायला बाहेर आलात तर बरं होईल. तहसीलदारांना केबिनमधून उतरायला वेळ नाहीये. तहसीलदार म्हणतात, नाही तुम्हीच या. बरं ठीक आहे, आम्ही येतो. आम्ही येतो म्हटल्यानंतर पुन्हा काय तर पाचच लोक का? तुम्हाला भीती वाटते का? तुम्ही शासकीय खुर्चीवर बसलेलात साहेब, शासकीय खुर्चीवर बसले, त्या शासकीय खुर्चीसोबत आम्ही बोलत होतो, वैयक्तिक तुमच्याच नाही. त्यामुळे मी तहसीलदारांचा इथे निषेध करतो आणि आम्ही जे इथे निवेदन घेऊन आलेलो आहेत, जेवढे कार्यकर्ते, खुशबूचे वडील, आई आणि इथे जे बांधव आहेत, जेवढे जाऊ शकतील तेवढ्यांनी सगळ्यांनी कार्यालयात जाऊन आपण निवेदन देणार आहोत.
कोणी गोंधळ करायचा नाहीये.
आणि जाताना आपण गोंधळ घालायचं नाही, आपण आपल्या पद्धतीने जायचंय. चला.
आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी, ज्या प्रकल्प अधिकाऱ्यांनी मुख्याध्यापकांना आणि अधीक्षिकेला जबाबदार धरून निलंबित केलं, त्यांनी त्यांना काही सूचना दिल्या होत्या का, हे अभियान राबवताना काय काळजी घेतली पाहिजे? त्यांचं स्टेटमेंट देणं तुम्हाला दिले, त्यांचं स्टेटमेंट आवश्यक आहे. आश्रमशाळेतील अधीक्षिका यांनी मुख्याध्यापकांना का कळवलं नाही? हे सगळे जबाबदार लोक आहेत, तर त्यांचे जबाब घेणं आणि त्यांची चौकशी करणं, यात ज्यांचा कुणाचा हलगर्जीपणा असेल त्यांच्यावर प्राथमिक गुन्हा आपण दाखल केला पाहिजे. क्लिनिकल अनालाइज रिपोर्ट जो आहे ते मृत्यूचं निश्चित कारण तुम्हाला सांगतो, पण हलगर्जीपणा कोणी केला हे आपणच बघू शकतो ना. उपचाराला उशीर झालाच आहे ना, तो का झाला? हा तो आपल्या हाताचा भाग आहे, मान्य आहे ना? त्यामुळे आपण त्या दृष्टीने ती चौकशी केली पाहिजे. तेव्हा कुठे, कारण असे रिपोर्ट कधी येणार, कितीतरी लोक अशी संशयास्पद त्यांचा मृत्यू होतो, तर दरवेळेस आपण ते त्या अहवालाची वाट पाहतो.
आता ह्या पूर्व तपासामध्ये कुठल्याही कुठल्याही डेथमध्ये, मर्डर असू द्या किंवा एखादा मर्डर असू द्या, केमिकल अनालिसिसचा रिपोर्ट फार महत्त्वाचा असतो, कारण की आपलं त्या बॉडीचं पोस्टमार्टम झालेलं असतं आणि कॉज ऑफ डेथ, एक्झॅक्ट मरणाचं कारण काय हे त्या गोष्टीतून निष्पन्न होत असतं. बेसिक गोष्टी आम्हाला कॉज ऑफ डेथ डॉक्टरकडून बेसिकली आलेल्या असतात, पण ते अहवालावरती 4 मंथचा एक पिरियड असतो, तो एकदा अहवाल आला की त्या कारणास्तव आणि सेकंड म्हणजे जी बॉडी समिती स्थगित केलेली आहे, स्टँड केलेली आहे, जिल्हास्तरीय म्हणा किंवा राज्यस्तरीय म्हणा, ते पण त्या अहवालचा रिपोर्टचा वाट बघतायत आणि त्यांच्या मिळून ते दोन्ही अहवाल जर आमच्याकडे आले, त्या दोन कारणास्तव आपलं फक्त पोलीस गुन्हा दाखल करण्याचं काम राहिलेलं आहे. आपला पोलिसांचा तपास पूर्णतःही झालेला आहे. 99.99% तपास पूर्ण झालेला आहे. कागदपत्र आमच्याकडे हजर आहेत आणि वेळोवेळी या संदर्भामध्ये संतोष ठाकूर नंदाताईंची चर्चा केलेली आहे. तपास योग्य पद्धतीने चाललेला आहे आणि याच्यात तुम्हाला मी ग्वाही देतो, त्याच्यामध्ये कोणालाही बख्श केलं जाणार नाही. सर्व जे कारवाई कसोटीस पात्र असतील, वरिष्ठांच्या आदेशाने आम्ही त्यामध्ये गुन्हा दाखल करणार म्हणजे करणार. आपण फक्त अहवालाची वेटिंग करत आहोत आम्ही.